नमस्कार शेतकरी मित्रांनो, आयुष्यमान भारत योजनेमध्ये आपल्या जिल्ह्यातील कोणकोणते हॉस्पिटल या योजनेमध्ये येतात हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण आरोग्याबाबत कधी अडचण येईल सांगता येत नाही आणि अशा वेळेस आपल्याला या योजनेमध्ये पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार दिला जातो. मग त्यामध्ये कोणकोणते हॉस्पिटल आपल्या जिल्ह्यातील येतात हे प्रत्येक व्यक्तीला माहीत असणं गरजेचं आहे. आणि त्याचमुळे मित्रांनो, आज आपण जालना जिल्ह्यातील कोणकोणते हॉस्पिटल या योजनेमध्ये येतात हे बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये गव्हर्मेंटचे नऊ हॉस्पिटल येतात आणि प्रायव्हेटचे एकोणतीस हॉस्पिटल येतात. तर आता कोणकोणते येतात ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तर यामध्ये गव्हर्मेंटचं वुमेन हॉस्पिटल जालना, त्यानंतर एस डी एच पन्नास अंबडचं हॉस्पिटल आहे, त्यानंतर R H Ghansawangi and trauma unit, त्यानंतर district hospital Jalna, R H hospital Jalna, R H hospital Rajur, R H Tembhurni, R H Partur आणि आर एच नियर असे हे गव्हर्मेंटचे नऊ हॉस्पिटल येतात. त्यानंतर मित्रांनो, प्रायव्हेटमध्ये एकोणतीस हॉस्पिटल येतात. आता हे प्रायव्हेटमध्ये कोणकोणते येतात प्रत्येकाला माहीत असणं गरजेचं आहे आणि सर्व हॉस्पिटल तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो, प्रयाग हॉस्पिटल आहे, त्यानंतर Navjeevan multispeciality hospital and research centre, त्यानंतर doctor Karwa hospital, Mantri surgical and <clears throat> maternity hospital, Sanjeevani multispeciality hospital, Jalna mission hospital, Jalna hospital, Jalna critical care, Girnare hospital, Ojas multispeciality hospital. त्यानंतर आहेत मित्रांनो Vivekananda institute of medical sciences, Om multispeciality hospital and research centre private limited, Chiranjeev Bal Rugnalaya, Deepak hospital, Shri Ganpati Netralaya, Jeev Indian institute medical science and research medical college Noor hospital Jalna. त्यानंतर आहे रविदीप हॉस्पिटल, औष Ashirwad hospital super speciality hospital, Veera Medicity आणि शाश्वत हॉस्पिटल. त्यानंतर आहेत मित्रांनो कलावती स्प super speciality hospital, Shushrusha hospital, Swastik Bal Rugnalaya and surgical care, Samarth multispeciality hospital, Vighnaharta multispeciality Jalna, Talekar hospital, Shri Vinayak hospital Jalna, Shri Rajureshwar hospital, Venkateshwara hospital असे हे प्रायव्हेटचे एकोणतीस हॉस्पिटल जालनामध्ये येतात. मित्रांनो, हे प्रत्येकाला माहीत असणं गरजेचं आहे, त्यामुळे ही माहिती प्रत्येकाला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील दुसऱ्या जिल्ह्यातील बघणार आहोत. धन्यवाद.